पाटलांची वक्तव्य येत आहेत, याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर अजून काय म्हणायचं?
Manoj jarangeला देवेंद्र फडणवीसांच्या द्वेषानं पछाडलेला आहे. आता राजेंद्र राऊतांच्या मागे पण फडणवीस आहेत.
आणू लिहून सत्य तुम्ही आहे. आधी तुमची भूमिका सांगा काय ते द्या लिहून. सरळ क्लिअर केला आता मी, आता क्लिअर केलाय आरसाच क्लिअर महाराष्ट्रातल्या मराठ्यासमोर आरसा क्लिअर आहे. आता मी लिहून आणायचं आणि मग ते तुला द्यायचं आणि मग तू तिकडे घेऊन जाणार. तू मह लिहून नेलंच माघारी नाही आला तिकडे गेला. मी तरी इमानदारीनं शब्द दिला मराठ्यासमोर आणि एकदा शब्द दिला ना Manoj jarange शब्द व्हायची गरज नाही, मागत हटत नाही. तू फक्त लिहून आण तिघाकडून आणि मायापुढं दाखव किंवा तिकडूनच दाखव, माझ्याकडे देऊ बी नको, जाऊ दे. बार्शीतल्या कोणत्या माया मराठ्या भावाकडे दी, कोणत्या बी, कोणत्या बी. ते तिघ कसे लिहून देत नाहीत, ते तिघ कसे लिहून देत नाहीत ते मग महाराष्ट्रातले मराठी बघते. आणि त्यांनी नाही लिहून दिलं तर पुढचा शब्द सांगितला ना खलास, एक लिहून देत नाही त्यांनी. आणि लिहून द्यायची गरज बी नाही. पुढचं सांगतो राजेभाऊ दादा राऊत, पुढचं सांगतो, लिहून द्यायची गरजच नाही, सरकारच तुमच्याजवळ आहे ना, कायला लिहून देता, आम्ही देणार आहेत म्हणून मग सरकार आहे ना तुमचं, देऊन टाक ना खापकून. क्लिअर आहे. त्यांनी जर लिहून या तुम्ही लिहून द्या, यांनी लिहून नाही दिलं तर यांचा हिशोब आम्ही करतो. क्लिअर आणि कट, विषय खलास. इथं विषय एंड झाला. आता काय विषय राहिला त्यांचा आणखीन एक की बाबा मी
सभा उधळून लावायची.
मराठीची सभा उधळून लावायची.
एक मिनिट.
त्यांची भूमिका काय आहे, तुमची भूमिका क्लिअर कर. चल चल क्लिअर कर. तू जाय तिथं, तू त्यांच्याकडे लिही, त्यांच्याकडून लिहून आण, कागद दी, मी मराठ्याच्या हातात देतो, मराठे दारा दारात जाऊन त्यांना अडीते. चल तुमची भूमिका काय, तुमची भूमिका. आणि त्यांनी जर भूमिका नाही व्यक्त केली तुम्ही केल्यावर तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाहीत आणि निवडून बी येऊन देत नाही. तुला नाही सांगत बाबा, तुम्ही डबल ऐका.
दादा ते हातपट्टी केलं, हातपट्टी.
आम्ही ते म्हणले ते सांगतो, मी काय टिंगल करणारातला नाही.
दादा त्याचा गिरीश महाजन झाला पाहिजे.
त्यांनी फक्त चूक केली, मला छेडलं, ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली तिने.
तुम्हाला छेडलं म्हणजे मराठ्यांनी छेडलं.
आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवू नये.
खरंच दाखवून मी सरळ म्हणणं आहे माझं, निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन, पण फितुरीचे संस्कार दाखवू नका. कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला, सगळे कोली तर त्याच्या हातात दिले. बघा, उगाच बोललो नाही मी, मी कोणाला बोलत नाही. फितुरीचे सगळे टोटल बळ देवेंद्र फडणवीस त्याला दिले, कारण बाकीच्याला कोणाला ओबीसी एक होत नाही. बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीसने आता. त्याच्यामुळं राजेंद्र राऊत दादाला दोष देऊन उपयोगच नाही. दादू त्यांना त्रास देऊन काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. देवेंद्र फडणवीसने डाव टाकलाय, सगळे यंत्र त्याच्या हातात दिलेत, ओबीसी एक होत नाही. तू मराठ्याचा उठ, होऊन दे मराठ्यात कुटाकुटी, सगळं बळ आम्ही तुला पुरितो, सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो. ओबीसी बी तो ऐकून होईल, काही मराठी तो ऐकून होते. देवेंद्र फडणवीसला हे माहीतच नाही. आता जास्त मराठी विरोधात जाणार आहेत राज्यात, त्याच्या हातात पुरं दिले आणि त्याचा नाविलाज आहे. कारण ते काय म्हणतात ना त्याला, विनाश काले विपरीत बुद्धी, असा खेळ आता देवेंद्र फडणवीसने त्याच्या माध्यमातून चाललेला आहे. आणि त्याचं बिघड आहे संतुलन, आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही. मग देवेंद्र फडणवीसने कुणाचं संतुलन बिघडलं की मी त्या टायमाला म्हणतो थांब जशी दम धरून उड्या आणि वाघ मागं सरकून उड्या आणत असतो, असं डायरेक्ट नाही जात असं मोगम कुंकून. मी म्हणलं आता थांबतो, कारण मला काढायचं होतं उकरून, खरं काय ते. आणि ते गेलं बरळून, सगळं बाहेर निघालं त्याच्या पोटातलं. ते मारामारी भाषण नको सांगू मला, ते काहीतरी मला ना तोडीन येईन ताडीन अरा रा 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 रा.
मध्ये मनोजदादा जरांगे पाटलांची वक्तव्य येत आहेत, याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर अजून काय म्हणायचं? प्रत्येक जण हा फडणवीसांचा माणूस, प्रत्येक जण हा भाजपाचा माणूस आणि हा मात्र शरद पवारांचा आणि महाविकास आघाडीचा माणूस. ज्या पद्धतीमध्ये यांनी मराठ्यांच्याचं नुकसान केलं, EWS बद्दल चुकीची माहिती दिली, मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं, एक दिवस हेच मराठे याचे कपडे फाडल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, हे मनोज जरांगे मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुमच्यामध्ये हिंमत आहे ना, मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगितलं, हिंमत आहे तर चर्चेला या, देवेंद्र फडणवीसांची चूक दाखवा. ज्या वेळेला प्रथम मी बोललो, प्रवीण दरेकर बोलले, त्यानंतर जर हे सर्व आमदार आणि मराठी नेते बोलले असते तर आज तुमच्यावर चढलेला माझाची जी चादर आहे ना ती टराटरा फाटली असती. राजेंद्र राऊतांबद्दल तुम्ही म्हणता की तुला घरात येऊन बघून घेतो, तुमच्यात हिंमत असेल तर महाराष्ट्रात 288 उभे करा. राजा तुमच्या मागे आम्ही सगळे मराठी एक आहोत, ताकदीने उभे राहू. आणि याचा ढोंगीपणा, पवारांचं घातलेलं कातडं हे याचं फाडल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही.
मनोज जरांगेला देवेंद्र फडणवीसांच्या द्वेषानं पछाडलेलं आहे. आता राजेंद्र राऊतांच्या मागे पण फडणवीस आहेत. अशा प्रकारचं वक्तव्य म्हणजे त्यांचे डोळे तपासण्याची खरंच वेळ आलेली आहे. खरं म्हणजे याच राजेंद्र राऊतांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनोज जरांगेशी संपर्क साधावा, मार्ग काढावा, जरांगेचं मोठेपण सातत्यानं सांगताना मी पाहिलेलं आहे. परंतु मी म्हणजे सर्वश्रेष्ठ, मी म्हणजे मराठ्यांचा देव, अशा प्रकारचं जे काही भ्रमात जरांगे त्या ठिकाणी वागतायत, त्या भ्रमाचा भोपळा आता फुटायला लागलेला आहे. त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी देवेंद्र फडणवीस भाजपनी महायुतीच दिसते, कारण महाविकास आघाडीची रितसर सत्ता आणण्यासाठी सुपारी या ठिकाणी जरांगेने घेतलेली आहे.
ते जे बोललाय ते बोललाय, काढा म्हणा रे त्याचे तुमच्याकडे यंत्रणा आहे, फोनवर म्हणलाय का नाही? आता आम्ही काय रेकॉर्डिंग फेकून तसले धंदे करीत नाहीत आम्ही. ते म्हणलाय का नाही बघा ते फोनवर. म्हणलं मग जाऊन द्या बाबा त्याला, त्याला संडास बरी झाल्यावर चट येईन, जरा पातळ होत असेल तर गट झाल्यावर येईन. सध्या तर याय ना ना काडी तर लावून ठेवली तेव्हा आता गेला माघारी. लय फडणवीस साहेबांनी पाठवला मला, रात्रीच पळत आलता बिचारा ते, दोन तीन रुमाल आणि ते घाम पुसायला ते लय आलता तरा तरानी. आम्ही तर लय सन्मान दिला होता, दिले आमची जात खड्ड्यात लोटून त्यांनी देवेंद्र फडणवीस ऐकून. हां, आमदार आहेतच ना ते रावसाहेब दोषी त्याला, कारण ते त्यांच्याच भरोश्यावर आम्ही भरोसा ठेवला होता ना, विश्वास ठेवला ना. कमून विश्वासात गेला माझ्या जातीचा आमदारानं स्वतःच्या नेत्यासाठी, स्वतःच्या पक्षासाठी. काय झालं आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना तुम्ही काय झालंय. तर संबंध ठेवा म्हणले ना, संवाद ठेवा, ठेवला होता आम्ही फडणवीस साहेबाशी संवाद ठेवायचा, कारण ते काय आमचे दुश्मन शत्रू नव्हते. म्हणलं आमच्या जातीचं कल्याण होईल. आम्ही कोणावर विश्वास ठेवतो, कोणावर पण. उद्या तुम्ही जरी म्हणले पत्रकार बांधव आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही मध्यस्थी करून सरकारशी मागणीबाबत करतो, तरी मी हा म्हणन, मी लय भोळा आहे, मी लय साधा आहे. मला वाटतं कोणाच्या हाताने माझ्या समाजाचं कल्याण व्हावं.